नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल स्ट्रायकिंग विस्टामध्ये स्वागत आहे. I hope की तुम्ही या आधीचा हरिहरेश्वरचा व्हिडिओ नक्की बघितला असेल. आज आपण हरिहरेश्वरचा उर्वरित भाग बघणार आहोत. तर मित्रांनो, पार्ट वनमध्ये आपण येथील सुंदर बीच आणि येथील मंदिर बघितले. दुसऱ्या दिवशी सकाळी भल्या पहाटेच उठलो आणि सूर्यनारायणाचे हे असे विलोभनीय रूप बघून मी मंत्रमुग्धच झालो. सकाळच्या कोमल सोनेरी सूर्यकिरणामध्ये भिजण्याचा आनंद काही वेगळाच, हो की नाही? सकाळी उठून बागमंडला येथील आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला. येथील मंदिरापासून जवळच अशोकवन आणि नंदनवन या दोन ठिकाणी कोकणी पद्धतीचे अप्रतिम असे व्हेजिटेरियन जेवण मिळते आणि तेही अगदी रिझनेबल रेटमध्ये. आसपासच्या परिसरात एका ठिकाणी पारिजातकाच्या फुलांचा सडा पडला होता आणि त्याच्या सुगंधाने संपूर्ण परिसर सुगंधित झाला होता.
ब्रेकफास्टसाठी येथे फारच लिमिटेड ऑप्शन्स आहेत, पण घरगुती पद्धतीने बनवलेले ब्रेकफास्टचे आयटम्स इथे तुम्हाला मंदिर परिसरात मिळतात किंवा मंदिराच्या एंट्रन्सला मिळतात. आज मंदिर परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे सुद्धा अप्रतिम असे छान दर्शन झाले. इथे दर्शन घेऊन आम्ही निघालो श्री हरिहरेश्वराची प्रदक्षिणा करायला. प्रदक्षिणा मार्ग हा मेन हरिहरेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूने सुरू होतो. सकाळी प्रदक्षिणा सुरू करण्यापूर्वी पुन्हा एकदा श्री हरिहरेश्वर आणि श्री कालभैरव योगेश्वरीचे दर्शन घेतले. तसेच मंदिर परिसरात असलेल्या श्री सिद्धिविनायकाचे सुद्धा दर्शन झाले. येथील गणपती हा उजव्या सोंडेचा आहे. चला तर प्रदक्षिणा सुरू करूया. हा प्रदक्षिणा मार्ग पूर्ण करायला साधारण दहा ते पंधरा मिनिट लागतात. या मार्गात वर चढताना येथील मंदिराचे तसेच अथांग अशा पसरलेल्या समुद्राचे अप्रतिम दृश्य पाहायला मिळते.
एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्यादित समुद्रकिनारा. तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्यांच्या कुशीत विसावलेले हे तीर्थस्थान आहे. सावित्री नदी जिथे अरबी समुद्राला मिळते तेथे तिच्या मुखावर हरिहरेश्वर नावाचे गाव आहे. हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी, शिवगिरी व पार्वती या चार टेकड्यांच्या कुशीत आहे. एका सर्टन पॉइंटवर आल्यावर येथून पुढे अगदी स्टीप उतार आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता. या मार्गावरील शे दीडशे पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची Pradakshina केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्याने तिला कोसाची Pradakshina असे सुद्धा म्हणतात. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्रकिनारा लाभला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते आणि सागराचे संगीत ऐकताना मन एकदम प्रसन्न होते. Pradakshina मार्गात कुठेही Pradakshina मार्गात कुठेही रेलिंग किंवा कठडे नाही, त्यामुळे सर्वांनी येथे जास्त काळजी घेण्याची गरज आहे. कारण प्रथम चढण, नंतर स्टीप उतार आणि सर्वात शेवटी खवळलेला समुद्र व समुद्राच्या पाण्याने निसरडा झालेला असा हा मार्ग. त्यामुळे one must be careful during this Pradakshina. हा मार्ग तसा तितका सोपा नाही, but many people get excited and some have already and some have lost their lives because of the sheer negligence.
येथे हरिहरेश्वर, काळभैरव, योगेश्वरी, सिद्धिविनायक व हनुमान अशी चार मंदिरे आहेत. तसेच समुद्रकिनारी असणारे विष्णुपद, गायत्री तीर्थ, वक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, यज्ञकुंड आणि विष्णुतीर्थ आणि विष्णुतीर्थ अशी अनेक ठिकाणे आहेत. चला तर तुम्ही Pradakshina मार्गाचा आनंद घ्या आणि आपण सोबतच श्री कालभैरव अष्टक म्हणू. देवराज सेव्यमान पावनांघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवम् अक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेमकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं त्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कराळद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रि सन्निधिं नरा ध्रुवम्. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं श्रीकालभैरवाष्टकं संपूर्णम्. तर मित्रांनो, Kokan आतील सुंदर असे हे पवित्र तीर्थस्थान आणि पवित आणि येथील बीच तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
सोबतच माझ्या चॅनल स्ट्रायकिंग विस्टाला सबस्क्राईब करून नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला सुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मित्रांनो, आपण भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Take care, stay safe and have a good day.